विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव सहाशे चौऱ्याऐंशी तीनशे नव्याण्णव. विधानसभेसाठी विट्यात ईव्हीएम दाखल, प्रशासनाचे धामधूम व राजकीय पक्षांची धाकधूक वाढली. खानापूर मतदारसंघात जिल्ह्यातील उच्चांक मतदारसंख्या. विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली असून ईव्हीएम मशीन खानापूर विधानसभा मतदारसंघासाठी दाखल झाले आहेत. मतदारसंघात एकूण संख्या तीन लाख चव्वेचाळीस हजार सातशे अठ्ठावन्न इतकी झाली आहे. दोन दिवसात प्रशासनाला निवडणूक आयोगाकडे मतदान प्रक्रियेसाठी लागणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची यादी कळवावी लागणार आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याचे संकेत सर्वच राजकीय पक्षांच्या आणि नेत्यांकडून मिळत आहेत. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीमध्ये खानापूर विधानसभा मतदारसंघात तब्बल दहा हजार इतकी मतदान संख्या वाढली आहे. मतदान वाढवण्यासाठी आणखी थोडा अवधी मिळणार आहे. त्या दृष्टीने राजकीय पक्षांचे कार्यकर्तेही कामाला लागले आहेत. मतदान केंद्रांची निवड करणे, कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणे, गावोगावी जाऊन ईव्हीएम मशीनचे प्रात्यक्षिक दाखवणे अशा मतदान प्रक्रियेसाठी लागणाऱ्या सर्व कामांसाठी प्रशासनाची लगीनघाई सुरू झाली आहे. एकीकडे प्रशासनाची धामधूम सुरू झाली असताना दुसरीकडे मात्र सर्वच राजकीय पक्षांची व नेत्यांची धाकधूक वाढली आहे. एका बाजूला निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असताना येत्या आठ ते दहा दिवसात सर्वच राजकीय नेत्यांच्या व विविध राजकीय पक्षांच्या भूमिका स्पष्ट होणे अपेक्षित आहे. निवडणुकीसाठी प्रशासकीय लगबग वाढल्याने राजकीय गोटात देखील हालचाली गतिमान झाल्या आहेत.